नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी सांगतात, माझं रूप एक जरी असलं तरी मी प्रत्येकाच्या अंतर्मनात आहे. जर तुम्हाला तुमचा भाग्योदय कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मनामध्ये एक अंक असा निवडा की त्यानंतर तुम्हाला तुमच्या भविष्यात काय होणार आहे हे कळेल. जर तुम्ही एक नंबर निवडला असेल तर त्यांची रास कन्या असेल. राशीतून तूळ राशीत पोहोचल्यानंतर त्या दिवसामध्ये चंद्राच्या सर्व ग्रहांवर प्रभाव राहील. त्यामुळे मेष राशीच्या नोकरदार लोकांना या आठवड्यात अचानक चांगली बातमी मिळू शकते. मिथुन राशीच्या लोकांच्या व्यवसायातील अडथळे दूर होतील. सिंह राशीच्या लोकांना तारकांचा पाठिंबा मिळू शकतो आणि व्यवसायात फायदा देखील होऊ शकतो. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूपच शुभ राहील. वृश्चिक राशीच्या लोकांना महत्त्वाच्या यशाची संधी आहे. धनु राशीच्या लोकांचे दैनंदिन उत्पन्न वाढू शकते. मकर राशीच्या लोकांसाठी हे 7 दिवस शुभ राहतील. कुंभ राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. यश मिळण्याचीही शक्यता आहे. याशिवाय इतर राशीवर ताऱ्याचा संमिश्र प्रभाव असू शकतो. जर तुम्ही 2 नंबर निवडला असेल तर तुमच्यासाठी मेष रास आहे. पॉझिटिव्ह. या आठवड्यात तुम्हाला काही वरिष्ठ लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळेल, जे खूप सकारात्मक असतात. जवळच्या नातेवाईकांकडून लग्नाचा प्रस्ताव आल्याने आनंदाची बातमी राहील. काही समस्या वेळोवेळी उद्भवू शकतात, परंतु त्यावर उपायही सापडतील. निगेटिव्ह, अनोळखी आणि अपरिचित लोकांशी व्यवहार करताना काळजी घ्यावी लागेल. तुमची फसवणूक होऊ देऊ नये यासाठी तुम्ही खूप संयम आणि जागरूक राहिलं पाहिजे. नातेवाईकांशी मतभेद झाल्यास संभाषणामुळे संबंध आणखी सुधारतील. व्यवसायात तुम्हाला नवीन योजना आखावी लागेल. तुमची बहुतांश व्यावसायिक कामे देखील पूर्ण होऊ शकतील. यामुळे तुम्ही इतर व्यवसायाशी संबंधित क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करू शकाल. नोकरदारांना लोकांना अचानक चांगली बातमी देण्याची शक्यता आहे. आणि प्रेम, तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये योग्य समन्वय राहिल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहील. विवाहबाह्य संबंधातून अंतर राखणे चांगले आहे. आरोग्य, तुमचं आरोग्य कसं राहील? डोकेदुखी आणि मायग्रेन सारख्या समस्या उद्भवू शकतात. शिळे आणि शिळे अन्न शक्यतो खाऊ नये, कारण यामध्ये खूप काही प्रोटीन कमी झालेले असतात. जर ज्यांनी 3 नंबर निवडला असेल त्यांच्यासाठी वृषभ रास पॉझिटिव्ह आहे. तुमच्या कोणत्याही समस्या मित्राच्या मदतीने दूर होतील. घरात आणि बाहेर सन्मानजनक परिस्थिती असेल. विद्यार्थी आणि तरुणांना त्यांच्या अभ्यासासोबत इतर क्षेत्रातही माहिती मिळण्याचा रस राहील.
व्यस्त असून सुद्धा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळेल. निगेटिव्हिटी. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा वैवाहिक जीवनात अडचणीमुळे तणाव निर्माण होत असेल त्यावेळी संयम आणि संयमाने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबात बाहेरील व्यक्तीचा हस्तक्षेप न करणे चांगले असते. तुमच्या मुलांसोबतही थोडा वेळ घालवा. व्यवसाय. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला कामाच्या ठिकाणी योग्य फळ मिळेल आणि स्थितीही सुधारेल, परंतु विरोधकांच्या कारवायांवर लक्ष ठेवणे देखील गरजेचे आहे. सरकारी नोकरीत कोणत्याही प्रकारचा अनुचित कामात रस घेऊ नका. काही लोकांची चौकशी वगैरे करू नका. प्रेमविवाह. वैवाहिक जीवनातील गोड आंबट नात्यात अधिक गोडवा वाढेल. प्रेम जोडप्यांनी एकमेकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. आरोग्यदायक. सध्याच्या वातावरणामुळे निष्काळजी राहणे योग्य नाही. पद्धतशीर दिनचर्या ठेवा. थोडी सावधगिरी तुम्हाला निरोगी ठेवेल. मिथुन रास पॉझिटिव्ह. या आठवड्यात सर्व कामे पद्धतशीरपणे होतील, परंतु तुमच्या योजना गोपनीय पद्धतीने राबवा. थोडे सावध राहिल्यास तुम्हाला तुमच्या योजना आणि कार्य यशस्वी होतील असे दिसते. वरिष्ठ आणि हितचिंतक यांचे सहकार्यही तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तसेच स्वामी सांगतात, बाळांनो, निगेटिव्ह राहू नका. छोट्या छोट्या गोष्टींवर राग आल्याने सुरू असलेले काम बिघडू शकते. तथापि आत्ताच मेहनत केल्याप्रमाणे फळ मिळणार नाही, पण तुमचे प्रयत्न अजिबात कमी करू नका. मुलांशी संबंधित आणि काही अपेक्षा पूर्ण न झाल्याने मन अस्वस्थ होऊ देऊ नका. व्यवसायात सुरू असलेले अडथळे दूर होतील. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये काम करणाऱ्यांना चांगला नफा होणार आहे. तुमच्या कामात कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांचे योग्य सहकार्य मिळेल. कोणतेही काम करताना फायदेशीर नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. वैवाहिक जीवनात किरकोळ समस्या उद्भवू शकते, तेव्हा ते वेळीच सोडवले जाईल. प्रेमसंबंधात सुधारणा होऊ शकते. आरोग्य चांगले राहील, परंतु समस्यांमुळे डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचे भविष्य वेगवेगळे आहे. जर तुम्हाला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पॉझिटिव्ह. प्रत्येक कामात व्यवस्थित आणि पद्धतशीरपणे काम केल्याने तुम्हाला लवकरच ध्येय गाठता येते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या ऊर्जा आणि आत्मविश्वास भरलेला जाणवेल. कुटुंबासोबत खरेदी इत्यादींमध्येही वेळ जाईल. इतरांची दिशाभूल करणे टाळा. कोणाच्याही वैयक्तिक बाबींमध्ये ढवळाढवळ करू नका, अन्यथा नातेसंबंध बिघडतील आणि तुमची दिनचर्याही विस्कळीत होईल. रागांवर नियंत्रण ठेवा. ईर्ष्येमुळे कोणीतरी तुमच्या मागे नकारात्मक अफवा पसरू शकते.
तर बाळांनो, व्यवसायाला पुढे नेण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नामध्ये मोठ्या प्रयत्नात यश मिळेल. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला आणि मार्गदर्शन जरूर घ्यावे. सरकारी नोकरीत असलेल्या लोकांनी सार्वजनिक व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी. काही विरोधक सक्रिय होऊ शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहण्यासाठी कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील. विवाहबाह्य प्रेमसंबंधामुळे बदनामी होऊ शकते. मर्यादित राहण्याचा सल्ला दिला जातो. तणाव आणि चिंता यांच्या तुमच्या मानसिक शांतीवर परिणाम होऊ शकतो. योग्य आणि ध्यानाला आपल्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवणे महत्त्वाचे आहे. आणखीन स्वामी सांगतात मित्रांनो, ज्यांची रास सिंह आहे, सिंह राशीसाठी ग्रहस्थिती खूप अनुकूल आहे. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि संतुलित विचाराने तुम्ही पुढे जाल. भावनिकतेऐवजी तुमचा व्यावहारिक दृष्टिकोन तुमच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. सासरच्या लोकांसोबतच्या संबंधात सुरू असलेल्या तक्रारी सोडवण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. स्वामी भक्तांनो, खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर तुम्ही फक्त स्वामी समर्थ असं जरी लिहिलं तरी मी तुमच्या सदैव पाठीशी राहील आणि ज्यांनी नाही लिहिलं तरी मी त्यांच्यासाठी सदैव त्यांच्या पाठीशीच उभा असतो. कोणत्याही नवीन वातावरणात तुमचा आत्मविश्वास गमावण्याऐवजी त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करा. सध्या कोणतीही नवीन गुंतवणूक करणे टाळा. नुकसान होण्याची शक्यता कमी करा. तुमच्या भावांसोबत सुरू असलेल्या मालमत्तेचा किंवा भागासंबंधीचा वाद कोणाच्या तरी मनस्थितीने सोडवा. समस्या नक्की दूर होईल. स्वामी भक्तांनो, आपण बऱ्याच वेळा अशा दुःखातून जातो की आपल्याला काय करावं ते बिलकुल सुचत नाही. अशा वेळेस आपण फक्त एकच विचार करायचा आहे की जे आपण करतो ते चांगल्या मार्गाने करायचं. कोणाचंही मन दुखवायचं नाही, कोणाचाही वाईट विचार करायचा नाही, कोणालाही दुःख त्रास द्यायचा नाही. कारण कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. स्वामी सांगतात, कलियुग चालू आहे म्हणून कुणी इतके पाण्यात बुडणार नाही की तुम्ही पाणी पाणी करून पुन्हा सुखे पडलाल. कुणी रोगराईने तर कुणी महामारीने सृष्टीचा विनाश होणार आहे. तर विधिलिखित लिहिलेले आहे की हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयाचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडातच फुकटा मनी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यांवर जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं. हे आपण कसं जागरूक ठेवायचं हे आपण आपल्या मनाला सांगायचं असतं. कारण इथे जर तुम्ही कोणत्याही मार्गाने भक्ती केली, माझ्यावर विश्वास ठेवला, सतत माझं नाव घेतलं श्री स्वामी समर्थ, तेव्हा मी तुमच्या पाठीच उभा असतो. फक्त कोणाकोणाच्या लक्षात येत नाही की मी तुमच्या पाठीमागे उभा असतो. तुम्ही बोलता, चालता, खाता, पिता तेव्हा मी तुमच्या डोक्यावर सतत हात ठेवून असतो. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तेव्हा फक्त बोला श्री स्वामी समर्थ. नाव घेऊन स्वतःशी संवाद साधा. मला माहीत आहे की माझा श्री स्वामी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार करणार आहे. श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. म्हणून तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव नक्कीच होईल. तर स्वामी भक्तांनो, आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती आणि विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की आपल्याला मागायला काहीच उरत नाही. आणि स्वामी हेही सांगतात, तुम्हाला स्वतः कळत असेल किंवा नसेल, इतके तुमच्या मनात काय आहे ते फक्त मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. म्हणून मी शब्दच असा माझा मंत्र आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, हा शब्द मी पाळतो. तरी स्वामी भक्तांनो, एक गोष्ट सांगतो, घमेंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही, नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही, आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. म्हणून स्वामी आपल्याला खूप मार्गदर्शन करत आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की खरोखरच आपल्याला संकटातून मुक्त व्हायचं असेल, संकट आपल्यावर येऊ नये, आपण कोणत्याही संकटात अडकू नये, दुःख दूर व्हावे, यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू